बाळापूर येथील अली पब्लिक स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. देशाला प्रगतशील बनवण्यासाठी शिक्षण महत्त्वाचे आहे. डॉक्टर जुबेर नदीम. बाळापूर, दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी स्थानिक राज्य मायनॉरिटी एज्युकेशन फाउंडेशन संचालित अली पब्लिक स्कूलमध्ये ध्वजारोहण केल्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन करून स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेचे सचिव डॉक्टर जुबेर नदीम यांनी ध्वजारोहण केले. यानिमित्त एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये डॉक्टर जुबेर नदीम, संचालक अंबर काझिम, मुख्याध्यापिका रिजवाना परवीन आणि मोहम्मद मुजम्मिल प्रमुख उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी एका अनोख्या शैलीत कवायती सादर केल्या. त्यानंतर शाळेचे शिक्षक रिजवान अहमद यांनी देशाच्या स्वातंत्र्यावर सविस्तर प्रकाश टाकला. संस्था सचिव डॉक्टर जुबेर नदीम म्हणाले की, आपल्या पूर्वजांनी या देशाला मुक्त करण्यासाठी ज्या प्रकारे बलिदान दिले, त्याचप्रकारे आज आपल्यालाही शिक्षणाद्वारे देशाचा विकासात योगदान द्यायचे आहे. कार्यक्रमाचे संचालन रक्षंदा अंजुम मॅडम यांनी केले आणि आभार प्रदर्शन हुमेरा इक्बाल मॅडम यांनी केले. सांस्कृतिक समितीच्या प्रभारी अफिफा यास्मीन यांच्यासह सुमय्या तस्मीन, शहबाज पठाण, सना फतेमा, शहनी कंवल, रक्षंदा अंजुम, झिनत तसब्बुम, रिजवान अहमद, तलत अहमद, मोहम्मद मुजम्मिल आणि इतर सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप प्रयत्न केले.
तो आज हमें यह अहद करना है कि एजुकेशन के माध्यम से ये इनकलाब आएगा. हमें हमारे बच्चों को आज जिस तरह यहाँ पौधा लगाया गया है, ये पौधा, कोशिश ये है कि पौधा जब बढ़ेगा तो इंशाल्लाह इसी पौधे से जो है तो आईएएस निकलेंगे और ज़रूर निकलेंगे. सब बोलिए इंशाल्लाह. कभी भी उम्मीद बड़ी रखिए, ये मत सोचिए कि ये काम नहीं हो सकता, अरे ये बालापुर में क्या, ये काम देगांव में हो सकता, ये काम पारस में हो सकता. उम्मीद तो अल्लाह से बड़ी रखिए और उसके
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.